छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज मी संध्याताई जो दोशी आणि विपुल दोशी या दोघांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करून आपल्याला शुभेच्छा देतो. याचबरोबर महादेव भिंगारडे आहेत, विजय शिंदे, मंगेश सावंत, नेहा सकरे, वैशाली पेडणेकर, विनायक पोखरकर, बाळासाहेब कासार, नवनाथ बच्चे, सुरेखा चव्हाण, संजय उतेकर, अजय कोनकर, प्रमोद पवार आणि भरपूर नावं आहेत. सगळ्यांची नावं घेत नाही. आणि बसा ना तुम्ही खाली बसा. जैन समाज आहे, स्थानकवासी जैन समाज, दिगंबर जैन समाज, हा श्वेतांबर जैन समाज, बापा सीताराम परिवार, जय अंबे नवरात्री मंडळ, वैष्णव समाज, सुतार समाज, गोरक्षनाथ वारकरी मंडळ, साई माऊली, साई प्रतिष्ठान, जय अंबे माता, ओम साई व्यापारी, अरे बाबा भरपूर आहेत, खूप आहे, सगळ्यांची नावं घेत नाही. सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. ताई म्हणाल्या महिला कमी आल्या, अरे महिलांना बसायला जागा नाही एवढ्या आल्यात. आणि काल आपला प्रवेश होता, पण कालही मी कुठे बाहेर कुठे कार्यक्रम होता काल यवतमाळला, म्हणजे मी घरी बसतच नाही, म्हणजे काम आपलं चालू असतं चोवीस तास. आजही आम्ही जळगावला होतो आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदय आले होते आणि रेकॉर्ड ब्रेक अशी महिलांची गर्दी होती. खरं म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये जे आपण या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये काम करतोय, आज तुम्हीच सांगितलं की जे काही निर्णय आपण आज घेतले मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी, आज मुंबईमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य होतं, आपण सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते सुरू केलेले आहेत. दोन अडीच वर्षामध्ये एकही खड्डा तुम्हाला मुंबईमध्ये पाहायला देखील मिळणार नाही. शेवटी हे लोकांचे पैसे लोकांना खड्ड्यामध्ये घालण्यासाठी आपण पैसे ठेवले का, तर लोकांचे पैसे लोकांसाठीच आपण वापरले पाहिजे आणि म्हणून ते आम्ही काम सुरू केलं. मुंबईचं आता सुशोभीकरण सगळीकडे होत आहे ना, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना झाला की नाही तुमच्याकडे, आणि त्याचबरोबर अनेक योजना आपण केल्या. मुंबईमध्ये आता कॅशलेस हॉस्पिटल आपण करतोय, आता औषधाला कुठेही पैसे लागणार नाहीत मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये, ती आपण योजना करतोय. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण ताई सांगितलं तर एवढा राज्यामध्ये जोरामध्ये त्याचा प्रचार आपल्या आणि प्रसार बहिणी करतायत. कारण हा तुम्ही मगाशी म्हटलं की रक्षाबंधनचं हे कधी बहिणी विसरणार नाहीत. फक्त आता रक्षाबंधनची ओवाळणी नाही, ही कायमची ओवाळणी आहे, दर महिन्याची आहे. हा खऱ्या अर्थाने सरकारकडून तुमच्या भावाकडून माहेरचा आहेर आहे आणि हा कायम आपल्याला भेटणार आहे. काही लोक म्हणाले की हे आता बंद होईल, पैसेच येणार नाहीत खात्यामध्ये, हे फसवी घोषणा आहे, चुनावी जुमला आहे. तुम्ही सांगा, या Eknath Shinde आयुष्यात कधी खोटं बोलला नाही आणि जे बोलणार तेच करणार आणि जे होणार तेच बोलणार आणि जे बोलणार ते करणार. त्यामुळे खात्यामध्ये पैसे आले, खात्यामध्ये तुम्हालाही वाटलं नव्हतं, मुंबईत अनेक लोकांच्या खात्यात पैसे आले ना. किती लोकांच्या खात्यात पैसे आले तुमच्या? तुमच्या किती लोक आले? दहा हजार. आता ज्यांचे आले नाहीत त्यांचे पैसे येणार, कारण हे तुम्ही आता ऑगस्ट एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरायचे आहेत. काही लोकांची स्क्रुटिनी बाकी असेल आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत नाही झाले, सप्टेंबरमध्ये झाले तरी तुम्हाला पैसे मिळणार. ही योजना एका महिन्याची दोन महिन्याची नाही आहे. आणि म्हणून जे लोक या योजनेमध्ये खोडा घालतात त्यांना बरोबर बहिणींनी जोडा दाखवला पाहिजे. हे सावत्र भाऊ आहेत, हे तुमच्या योजना बंद व्हावी म्हणून कोर्टात पण गेले, कोर्टाने त्यांना फटकारलं, बोले हे असं काही सरकारच्या योजनेच्या विरोधात आम्ही निर्णय नाही देऊ शकत. अरे तुम्हाला दीड हजार म्हणाले, दीड हजारामध्ये मग आमच्या महिलांना विकत घेता का, भीक देता का, लाच देता का? तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन तुम्ही जन्माला आलात, पैशाच्या राशीत लोळणाऱ्यांना दीड हजाराची किंमत काय करणार? माझ्या सर्वसामान्य भगिनींना बहिणींना दीड हजार रुपये काय असतात ते माहीत आहे. मला माहीत आहे की मी देखील एक शेतकरी कुटुंबातून सामान्य परिवारातून आलोय. त्यामुळे घर खर्च चालवताना आपल्या आईला काय कसरत करायला लागायची, पत्नी काय कसरत करायची हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे हे दीड हजार रुपये फक्त आता आम्ही सुरुवात केली आहे. तुम्ही सरकारला ताकद दिली, दीड हजारचे दोन हजार करू, दोन हजारचे अडीच हजार करू, अडीच हजारचे तीन हजार करू, तीन हजारचे अजून चार हजार करू. तुम्ही जेवढी ताकद द्याल, बळ द्याल, हे पैसे कोणाचे आहेत? हे तुमचे पैसे आहेत. आणि मग तुम्हालाच आम्ही ते दिले नाही तर त्याचा काय उपयोग आहे? आणि म्हणून त्या त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली आपण, त्याच्याबरोबर लेक लाडकी केलं. वर्षाला अठरा अठरा वर्षाची आपली मुलगी होईपर्यंत तिला एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा होणार. महिन्या जन्म झाला जन्म झाला पाच हजार, पहिलीत टाकली सहा हजार, पाचवीत टाकली सात हजार, अकरावीमध्ये गेल्यावर आठ हजार, अठरा वर्ष वय होईपर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा होणार. आता तुमच्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, कुणाला डॉक्टर व्हायचं असेल, वकील व्हायचं असेल, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, सर्वांची ऐपत नसते. एका मुलीने आत्महत्या केली, अर्धी फी भरू शकत नाही म्हणून, कारण अर्धी गव्हर्नमेंट भरायचं, अर्धी पालक भरायचे. त्याच दिवशी या Eknath Shinde निर्णय घेतला की मुलींना शंभर टक्के फी माफ करायची. शेवटी सरकार आपलं आहे. आणि त्याचबरोबर पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत आपण दिली. मुली महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटाचा रिव्हॉल्विंग फंड वाढवला. आणि विरोधक म्हणाले लाडक्या बहिणी झाल्या, लाडक्या भावाचं काय? बोल लाडका भाऊ कधीपासून आठवलाय ना, पण सगळे भाऊ तर पळाले, कोण राहिला नाही. पण लाडका भाऊ पण आम्ही आणला. हे लाडक्या भावांना पण आम्ही जे आता बारावी डिप्लोमा डिग्री सहा हजार, आठ हजार, दहा हजार महिन्याला त्यांना स्टायपंड देण्याचा निर्णय घेतला, प्रशिक्षण भत्ता, ते ट्रेनिंग होणार आणि त्यांना तिथंच नोकरी लागणार, असा निर्णय घेणारं हे पहिलं राज्य आहे. मग म्हणाले तुम्ही आता हे केलं बरं, त्याच्यामध्ये आणखी आपल्या बहिणींना तीन मोफत सिलेंडर, गॅस सिलेंडर तेही मिळणार आहेत तुम्हाला, वर्षाला तीन गॅस सिलेंडर तेही मिळणार आहेत, तोही निर्णय आपण घेतलेला आहे. आणि वयोश्री योजनामध्ये जे आहेत आपले बुजुर्ग लोक, सिनियर सिटीजन, त्यांना पण आपण तीन हजार रुपये त्यांच्या छोट्या मोठ्या कामासाठी, कोणाला वॉकर पाहिजे, कोणाला स्टिक पाहिजे, कोणाला काय पाहिजे, त्यासाठी देखील ते आपण वयोश्री योजनेतून करतोय. त्याचबरोबर तीर्थदर्शन योजना, तुम्ही लोक तीर्थदर्शन करता ना, हे लोक पाठवतात काशी, हा काशीला पाठवतो आणि कुठे कुठे दर्शनाला पाठवतो, पंढरपूरला, शिर्डीला. त्यामुळे सरकारने पण निर्णय घेतला मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, त्याच्यामध्ये ज्या लोकांची ऐपत नाही खर्च करायची त्या ज्येष्ठ लोकांना देखील या योजनेचा सहभाग होणार आहे. त्यामुळे हे सरकारने एक पूर्णपणे या कुटुंबातल्या ज्या काही गरजा आहेत त्या लक्षात घेऊन निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांसाठी काय करणार म्हणाले, सगळे लाडके झाले, शेतकऱ्याला काय परक केला? अरे बोले हा लाडका शेतकरी पण आमचाच आहे, त्याला पंपाने जे शेती करतात, तुम्हाला काय आपल्या मुंबईमध्ये त्याचं हे नाही, पण तुमचे नातेवाईक गावाला असतील ना, साडेसात एच पीचा पंप शेतीसाठी वापरणाऱ्या शेतकऱ्यांचं पूर्ण वीज बिल माफ करून टाकलं.
आणि त्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये मोदी साहेब देतात, सहा हजार रुपये आपले सरकार देतात, बारा हजार रुपये, बारा हजार रुपये वर्षाला. आणि पीक विम्याचे पैसे आपण भरत होतो, आता शेतकऱ्याचे पैसे नाही, म्हणजे शेतकरी भरत होता, आता शेतकरी प्रीमियम भरणार नाही, त्याचा प्रीमियम आपण भरणार आणि शेतकरी एक रुपया फक्त भरणार. ही योजना देखील आपण लागू केली. मग आता मला सांगा, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली. लाडक्या बहिणींची योजना सुरू झाली, खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले, तेव्हापासून त्यांची धडकी भरली आहे. आता बोले आपलं काय होणार, आणि मग खोटं नाटक सगळं करायला लागले. परंतु सगळ्या पूर्ण राज्यभर एक वेगळा माहोल तयार झालेला आहे. कारण शेवटी आम्ही बोलतो ते करतो, प्रिंटिंग मिस्टेक म्हणत नाही आम्ही. आश्वासन द्यायचं आणि नंतर सांगायचं पैसे नाही, असं आपण काम करत नाही. आणि म्हणूनच तुम्ही आज ज्या महिला भगिनी आहेत, या राज्यभरातल्या महिला भगिनींना फक्त आम्ही दीड हजारावर नाही थांबवणार, तुम्हाला लखपती झालेलं आम्हाला पाहायचं आहे. माझ्या बहिणींना सगळ्यांना लखपती बहीण, जसं लखपती दिदी आज केंद्र सरकारची योजना मोदीजींची, तशीच योजना आज योजना आहे. तुम्ही काय करा, ज्या योजना आहेत त्याची माहिती घ्या. आपल्याकडे ही दीड हजाराची योजना तर आत्ता आहे, पण याच्या पूर्वीच्या योजना ज्या आहेत या व्यवसायासाठी, फूड ट्रकसाठी, पोळी भाजी केंद्रासाठी, अनेक उद्योगासाठी या ठिकाणी मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे. त्याला एम I D C कडून, उद्योग विभागाकडून पस्तीस टक्के सबसिडी आहे. त्यामुळे ती योजना देखील आपल्या महिला बचत गटाला, आता तुम्हाला महिला बचत गटाचे पैसे अजून मिळाले का मुंबईमध्ये? तेही मिळणार. बचत गट केलेत का? बचत गट केले असतील तर त्यांनाही पैसे मिळतील. आणि दुसरी योजना जी आहे डी बी टी, ती मिळेल. त्यामुळे या सर्व जो योजना आहेत या तुम्हाला हा कुटुंबाचा गाडा चालवताना उपयोगी पडतील. माझ्या बहिणी किती माझ्याशी बोलत होत्या. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मी त्यांच्याबरोबर साजरा केला. त्या म्हणाल्या दीड हजार रुपयाचं मोल आम्हाला माहित आहे किती आहे, कारण आम्हाला मुलाला काही विकत घ्यायचं आहे, खाऊ घ्यायचं आहे, कपडे घ्यायचे, पैसे मागायला लागायचे, माहेरात जायचंय पैसे मागायला लागायचे. आता आम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळालं, आता आमच्या खिशात पैसे आले, आमच्या खात्यात पैसे आले. त्यामुळे आता महिलांचा देखील, माझ्या बहिणींचा पण कुटुंबामध्ये मान सन्मान वाढणार आहे, बरोबर ना? सगळे आता बोला, आता तुमच्या खात्यात पैसे आले तुम्हीच काढू शकता, दुसरं कोण काढू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मनापासून मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि मी एवढंच सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना बंद होणार नाही, ही योजना कायम चालू राहणार. कितीही लोक आले बंद करायला, बंद पाडायला प्रयत्न केला तरी सुद्धा या तुमच्या Eknath Shinde नावाच्या भावाने योजना सुरू केली ती कधी बंद होणार नाही. आमच्या सरकारने, Devendra जी आहेत, अजित पवार आहेत, आमचं मंत्रिमंडळ आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आपल्याला हेही सांगतो की जे बदलापूरमध्ये अत्याचार झाला एका छोट्या मुलीवर, त्याचा अतिशय दुर्दैवी झाला प्रकार, परंतु हा प्रकार वेदना देणार आहे, मनाला धक्का म्हणजे चटका लावणार आहे. पण हा दुर्दैवी प्रकार एवढा आहे, त्याहीपेक्षा त्या प्रकाराचं घटनेचं राजकारण करणं हे त्याच्यापेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून जे काय आंदोलन झालं तेही आपण पाहिलं, सगळं राजकीय हेतूने प्रेरित आंदोलन होतं. पण तुम्हाला मी सांगतो, कुठल्याही माझ्या बहिणीशी, माझ्या मुलीबाळांशी कोणी अब्रूशी खेळेल त्याला हे सरकार सोडणार नाही, त्याला फासावर लटकवणार म्हणजे लटकवणार. आणि म्हणून लाड माझी लाडकी बहीण जशी आहे तशी माझी सुरक्षित बहीण देखील आम्ही करणार. हे राज्य तुमचं आहे, या राज्यामध्ये माता भगिनींच्या केसालाही धक्का लागता कामा नये अशा प्रकारचं काम आपले सरकार करतंय. आणि जे जे गुन्हेगार असतील कुणालाही सोडलं जाणार नाही, त्यांना जी शिक्षा आहे कठोरातली कठोर शिक्षा या ठिकाणी होईल. आणि म्हणून आज मोदी साहेब पण म्हणाले की देशामध्ये आपल्या माता भगिनींना सक्षम करायचं, देशाला जर सक्षम करायचं असेल, देशाला पुढे न्यायचं असेल, देशाचा विकास करायचा असेल तर महिला भगिनी सक्षम करणं, त्यांना पुढे आणणं ही काळाची गरज आहे. बांधवांना पण सक्षम करायचंच आहे. तुम्ही थोडे पुढे आहात, हे आमच्या महिला थोड्या मागे आहेत, त्यांना जरा पुढे आणायचं आहे. आणि त्यामुळे ही शक्ती जी आहे, नारी शक्ती, ही खऱ्या अर्थाने सरस्वती, लक्ष्मी, दुर्गा मातेची रूपं आहेत. आणि म्हणून यांना यांच्यावर कुठलाही अन्याय होता कामा नये म्हणून सरकारने या योजना सुरू केल्यात. तुम्ही आपल्या संध्याताईंनी आज प्रवेश केला आहे आणि विपुल ना आपला विपुल दोशी आणि त्यांचे सर्व सहकारी या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. कारण गेल्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्रातून अनेक लोक आज आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये येत आहेत. कारण आपण विचार बाळासाहेबांचे, आनंद दिघे साहेबांचे नेतोय पुढं. आज आपण उबाठाच्या समोर समोर तेरा जागांवर लोकसभेला लढलो, तेरापैकी सात आपण जिंकलो, सात हे जिंकले, म्हणजे आपण एक जागा जास्त जिंकलो आणि तीन चार जागा आपल्या थोड्या आपण ऐन टायमाला बदलल्या, नाही तर आपण अकरा बारा जागा आपण जिंकल्या असत्या. त्यामुळे जे मतदान आहे, वोट शेअर जो आहे हा आज धनुष्यबाणाकडे आलेला आहे. ही आता जी त्यांना मिळालेली मतं काय आहेत ती तात्पुरती आहे, सूज आहे. काँग्रेसचे वोट बँक आहे ती, ती कायम नसते. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आज एक तुम्हाला सांगतो, मुंबईतले आतापर्यंत ऐंशी नगरसेवक आज शिवसेनेमध्ये आलेले आहेत आतापर्यंत, आणि आणि त्यामधले पन्नास नगरसेवक उबाठातले आहेत, पन्नास. त्यामुळे हे बघा की विश्वास आज नगरसेवक कुणावर ठेवतायत, कारण आपण काम करणारे लोक आहोत. मुंबईचा विकास आपल्याला करायचा आहे, मुंबई प्रदूषण मुक्त करायची आहे, मुंबई ट्रॅफिक मुक्त करायची आहे, मुंबई स्वच्छ सुंदर करायची आहे आणि त्याला आपण सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून मुंबई बाहेर गेलेला मुंबईकर, एस आर एचे प्रकल्प, झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प, धोकादायक इमारतीचे प्रकल्प, म्हाडाचे प्रकल्प जे जे रखडले ते पूर्ण आपल्याला करायचे आहे. मुंबई बाहेर फेकल्या गेलेला मुंबईकर पुन्हा आपल्याला मुंबईत आणायचं आहे. आणि जे तुम्ही सांगितलं विपुल जोशी यांनी मगाशी कुठले कुठले विषय जे आहेत हे सगळे विषय तुम्ही आणा, एक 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 करून आपण हे विषय सोडवू, या सगळ्यांना आपण न्याय देऊ. आणि म्हणून मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. प्रकाश सुर्वे तुमचे अभिनंदन करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. यानंतर महिला उपशाखा संघटक राखी पाटेकर.